गोंडगाव दलवाडे नावरे येथे वादळी पाऊस पिकांचे पंचनामे. दिनांक सहा मे रोजी झालेल्या वादळी मोसमी पावसाने रब्बी हंगामातील केळी पाणी फाटून काही ठिकाणी खोडासह झाडे आडवे पडल्याने व मोसंबी निंबूच्या कच्च्या अवस्थेत फळगळती झाली. अंतिम टप्प्यात पेरणी झालेले मजूर व हार्वेस्ट मशीन अभावी शेतात उभे असलेले ज्वारी बाजरी पिकाचं नुकसान झाल्याच्या पिकांचे जिल्हाधिकारी सो जळगाव यांच्या आदेशाने स्पॉट पंचनामा करून दिनांक नऊ मे रोजी दुपारी बारा वाजता प्रत्यक्ष शेतात जाऊन प्रखर उन्हात तलाठी धनलक्ष्मी टेंभुर्णे मॅडम व कृषी सहाय्यक अनिल तायडे यांनी यावेळी गोंडगाव तालुका भडगाव येथील लोकनियुक्त सरपंच व प्रगतशील बागायतदार शेतकरी राहुल नेहरू पाटील, भिला जगन्नाथ पाटील, पत्रकार सतीश पाटील, विजय देसले, मनोज पाटील, ऋषिकेश कोतकर सह आदी शेतकरी उपस्थित होते.
अं, मॅडम, तुम्ही शिवाराला भेट दिली, काय परिस्थिती आहे? अतिवृष्टीमुळे काय नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांना?
अम, आम्ही आज अ, दिनांक नऊ अ, मे रोजी अ, दलवडे शिवारात पंचनामा करण्यासाठी आलेलो आहे आणि इथे अ, अ, सहा तारखेच्या झालेल्या अवकाळी पावसामुळे खरोखरच शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे आणि अ, केळीचे पानं वगैरे फाटलेले आहे. चाळीस टक्के नुकसान तरी झालेलं आहे आणि झाडं वगैरे पण पडलेले आहेत लोकांचे.
हो, बरं.
तर त्यासाठी आता पंचनामे सुरू आहेत. जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशावरनं आम्ही पंचनामे करीत आहोत.
तर आज तुम्ही कुठल्या कुठल्या पिकाचे पंचनामा करताय?
आज केळी आणि ज्वारी या पिकांचे आम्ही पंचनामे करत आहे.
बरं बरं आणि प्राथमिक अंदाजानुसार किती नुकसान झालेलं असेल? शेकडो हेक्टर.
ऐंशी नव्वद हेक्टर असं नुकसान झालेलं असेल.
बरं. अं, राहुल, आपल्या स्पॉट शेताला भेट दिली आहे, काय सांगणार आहे तुम्ही? काय नुकसान झालेलं आहे वादळ?
नाही, केळी केळी पिकाचं बऱ्यापैकी नुकसान झालेलंच आहे आणि ज्वारी तसंच बाजरीचंही बऱ्यापैकी पडझड देखील झालेली आहे.
आज म्हणजे शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की मला भाव नाही, त्याच्यात आता परत अतिवृष्टी, याच्यामुळे दुसरी संकटात शेतकरी सापडलेला आहे. कसं मदत करायला पाहिजे शासनाने?
नाही, शासनाने खरोखर भरघोस मदती करा मदत करायला म्हणजे शंभर टक्के करायलाच हवी, कारण की आज शेतकरी एकदम खूप मोठ्या अडचणीत सापडलेला आहे आणि कुठल्याही मालाला कुठल्या याला भाव नसल्यामुळे शेतकऱ्या खूप मोठ्या अडचणीत सापडला आहे. त्यामुळे मदत शंभर टक्के मिळायलाच हवी.
ठीक आहे, धन्यवाद.
mdtv news साठी प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.